शेतकरी बांधवांनो, दिनांक 10 डिसेंबर ते 14 डिसेंबर दरम्यान महाराष्ट्रात हवामान कोरडे असेल. या पार्श्वभूमीवर कृषी विभागामार्फत सल्ला देण्यात येतो की गहू पिकास पेरणीनंतर 18 ते 21 दिवसांनी पाणी द्यावं. तसेच पाण्याची उपलब्धता असल्यास उन्हाळी भात पिकाच्या रोपवाटिकेची कामे देखील सुरू ठेवावीत. हरभरा पिकावरील घाटेअळीच्या नियंत्रणासाठी पक्षी थांबे उभारावेत. तसेच हेक्टरी 5 याप्रमाणे कामगंध सापळ्यांचा वापर करावा. करडई, हरभरा, रब्बी ज्वारी या पिकामध्ये आंतरमशागतीची कामे सुरू ठेवावीत. पालवी अवस्थेत असलेल्या आंबा पिकावर करपा रोगाचा प्रादुर्भाव दिसून येण्याची शक्यता आहे. या करपा रोगाच्या नियंत्रणासाठी हेक्झाकॉन्झोल 5% प्रवाही 10 मिली प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. द्राक्ष बागेत फळधारणेनंतर भुरीचा अधिक प्रमाणात प्रादुर्भाव आढळून आल्यास मेट्रोफेनोन 50 SC 0.25 milli प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. कपाशी पीक वेचणी सुरू ठेवावी व धान पिकाची मळणी करून काढणी केलेल्या शेतमालाची सुरक्षित ठिकाणी साठवणूक करावी.